छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या नाशिक जिल्ह्यातील साल्हेर दुर्गाला युनेस्कोचे मराठा मिलिटरी लँडस्केप अंतर्गत जागतिक वारसा स्थळ म्हणून मानांकन प्राप्त झालेलं आहे. या प्रक्रियेत छत्रपतींचा एक मावळा म्हणून दाखवलेली सजगता, आपल्या वारसा स्थळाबद्दलची आपुलकी आणि हा वारसा जपण्याची तळमळ याशिवाय हे यश शक्य नव्हते. या अभिमानास्पद क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी तसेच दुर्ग संवर्धनात केलेल्या कार्याचा गौरव करण्यासाठी नाशिक इतिहास संशोधन मंडळ यांनी एक विशेष परिसंवाद आणि सन्मान समारंभ आयोजित केला. आपला ऐतिहासिक वारसा संवर्धनातील सक्रिय सहभागामुळे तसेच युनेस्कोच्या जागतिक वारसा मानांकन प्रक्रियेत दिलेल्या मोलाच्या सहकार्यामुळे एक ऐतिहासिक यश आपल्यासमोर उभं आहे. किल्ल्यासह महाराष्ट्रातील एकूण अकरा किल्ल्यांना आणि तामिळनाडूतील एक किल्ल्याला युनेस्कोनं मराठा मिलिटरी लँडस्केप अंतर्गत जागतिक वारसा स्थळाचा दर्जा बहाल केला आहे. मराठा साम्राज्याचा वारसा जपण्यासाठी संस्थेनं दिलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल नाशिक इतिहास संशोधन मंडळ आणि राज्य पुरातत्व विभागातर्फे शिवदुर्ग संवर्धन भ्रमंती संस्थेस सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्याला मिळालेला हा सन्मान संस्थेसाठी अभिमानास्पद आहे. यावेळी अनेक दुर्ग संवर्धन संस्थांचा देखील सन्मान करण्यात आला. सदर सन्मान समारंभासाठी मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस श्री नितीन ठाकरे, पुरातत्व विभागाचे श्री अमोल गोटे, सौ स्मिता कासार पाटील, नाशिक इतिहास संशोधन मंडळ अध्यक्ष श्री योगेश कासार पाटील, सचिव श्री चेतन राजापूरकर तसेच अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. सदर सन्मान सोहळ्यासाठी संस्थेचे श्री सागर पाटील, श्री सोमनाथ गव्हाणे, श्री विजय महाले, श्री बाळासाहेब शिंदे, सौ ज्योती पाटील, कुमारी शिवांश पाटील, रिपीट कुमार शिवांश पाटील, शिवदुर्ग संवर्धन भ्रमंती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्याम गव्हाणे उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.